आपण फिफ्थ क्वेश्चन बघणार आहोत. फिफ्थ क्वेश्चन आहे five x plus two y is equal to minus three, x plus five is equal to four असे दोन इक्वेशन्स आपल्याकडे आहेत. त्यामध्ये चल म्हणजेच व्हेरिएबल आहेत एक्स अँड वाय आणि सहगुणक म्हणजेच कोइफिशियंट्स आहेत फाईव्ह वन आणि वायसाठी आहे टू फाईव्ह. सो दोन्ही इक्वेशन्स आपण लिहून घेऊया आणि ह्या दोन इक्वेशन्स मध्ये जे व्हेरिएबल्स आहेत एक्स वाय त्यांचे कोणते सहगुणक सेम आहेत ते आपल्याला चेक करायचे. सो इथे फाईव्ह आहेत, इथे वन आहेत. सो आपल्याला काय करावं लागेल, एकतर इथे या पूर्ण टर्मला फाईव्ह ने मल्टिप्लाय करून इथे फाईव्ह एक्स आणावं लागेल, म्हणजे ह्या सुद्धा टर्म्स फाईव्ह ने आपल्याला मल्टिप्लाय करावं लागतील. तर मग आपण हे दोन्ही इक्वेशन सॉल्व्ह करू शकतो. Solution, multiplying equation two by five म्हणजेच इक्वेशन नंबर दोन ला पाच ने गुणून. सो इथे काय येणार आहे, five into x plus five y is equal to four which is equal to five x plus five into five twenty five y is equal to five into four twenty. हे झालं इक्वेशन नंबर थ्री. आता आपल्याकडे इक्वेशन वन आणि इक्वेशन थ्री मध्ये दोन्ही जे कोइफिशियंट्स आहेत एक्स ते सेम आहेत. सो आपण इक्वेशन वन आणि इक्वेशन तीन सॉल्व्ह करू शकतो. So solving equation number one and equation number three simultaneously. So equation one आपल्याकडे five x plus two y is equal to minus three. Equation number three आहे five x plus twenty five y is equal to twenty. यामध्ये फाईव्ह एक्स आणि फाईव्ह एक्स कॅन्सल करायचे असतील म्हणजे आपण हा पूर्ण व्हेरिएबल घालून टाकतोय, जेणेकरून आपल्याकडे एकच व्हेरिएबल शिल्लक राहील, म्हणजे आपण सॉल्व्ह करू शकतो. सो आपल्याला हे साइन्स यूज चेंज करावे लागतील. फाईव्ह एक्स साइन जे प्लस आहे, आपण पहिल्या टर्मला प्लस लिहायची गरज नसते, पण इथे प्लस आहे ते आपल्याला मायनस करावं लागेल, इथे प्लसचं मायनस करावं लागेल आणि इथे सुद्धा प्लस आहे त्याचं मायनस करावं लागेल. So five x minus five x cancel झाले, plus two y minus twenty five y that is minus twenty three y. इथे आपण सबट्रॅक्शन करणार आहोत. सबट्रॅक्शन म्हणजेच इथे जी मोठी व्हॅल्यू आहे त्याचं साईन इथे अप्लाय होणार. त्यानंतर minus three minus twenty that is minus twenty three, या दोघांची ऍडिशन होणार आहे, पण साईन मोठी जी साईन व्हॅल्यू आहे त्याची तुम्हाला साईन इकडे अप्लाय करायची आहे. So y is equal to minus twenty three divided by हा मायनस ट्वेंटी थ्री ह्या साईडला येऊन सुद्धा डिवाइड होईल परत आणि आपल्याला वाय मिळणार आहे वन. सो या वाय ला परत इक्वेशन वन मध्ये पुटअप करा. पुट इन इक्वेशन वन, समीकरण एक मध्ये ठेवून. सो समीकरण एक आपल्याकडे आहे, समीकरण एक आहे five x plus two y is equal to minus three where five x plus two, y ची व्हॅल्यू आपल्याकडे आहे one is equal to minus three. So five x plus two into one is two is equal to minus three. हा टू जो आहे तो राईट साईडला गेल्यावर मायनस टू होईल. So five x is equal to minus three minus two. So five x is equal to minus five. X जागेवर ठेवायचा, minus five divided by this five. So x is equal to minus one. ठीक आहे, आपल्याला दोन्ही जे अननोन्स आहेत एक्स आणि वाय ते आपल्याला मिळालेले आहेत. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन बघूया.